नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आवाज दो, आवाज दो. शिक्षक समन्वय संघाचा, शिक्षक समन्वय संघाचा. भारत माता की, भारत माता की. 100% अनुदान, 100% अनुदान. अरे कोण म्हणते देत नाही? अरे कोण म्हणते देत नाही?
जालना जिल्ह्यातील सर्व अंशतः अनुदानित शिक्षक बांधवांना ही शेवटची विनंती आहे. बांधवांनो, गेल्या 20 दिवसापासून जिल्हा परिषद यासमोर आपण या ठिकाणी आंदोलन करीत आहोत. आपल्या न्याय मागण्यासाठी हे आंदोलन आहे. शासन स्तरावर हवी तशी कुठली हालचाल नाही आहे. गोड स्वप्नामध्ये कुठेही राहू नका. उद्या 4 ते 6 या वेळामध्ये जिल्हा परिषद या ठिकाणी आपण शासनाचा निषेध म्हणून आणि शासनाचं लक्ष वेधण्यासाठी या ठिकाणी अर्धनग्न आंदोलन ठेवलं आहे. तरी जिल्ह्यातील सर्व शिक्षकांनी, विशेषतः शहरातील सर्व शिक्षक बांधवांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावं.
नमस्कार सर्व शिक्षक बांधवांना. दिनांक 12 जुलै 2024 पासून जालना जिल्हा या आपल्या जिल्ह्याने महाराष्ट्राला एक आदर्श निर्माण करून दिला आणि अन्यायाची खरी सुरुवात, कुठल्याही प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम हा जालना जिल्हा करतोय हे संबंध महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम हा जालना जिल्हा करतो, तेथील नेतृत्व करते, पण आपल्यासारखे जे घराने झोपलेले असतात त्यामुळे त्या प्रश्नाला न्याय मिळत नाही. सुरुवात तर करतो जालना जिल्हा, पण त्या प्रश्नाला वाचा फोड म्हणजे न्याय मिळेपर्यंत आपल्याला लढावं लागतं हेच आपण विसरलेलो असतो. म्हणून बांधवांनो, घरात झोपणं, आयुष्यभर आपण झोपलेलो आहे. आयुष्यभर झोपता झोपता तुम्हाला एक दिवस कोणीतरी झोपवणार आहे आणि ते तुम्ही झोपलात त्या पद्धतीने, आणि जे काम करता त्या कामाचा न्याय तुम्हाला मिळत नाही आर्थिक स्वरूपामध्ये. त्यासाठी आपल्याला लढावं लागेल एवढं लक्षात ठेवा. आपल्याला लढायचंही नाही. जे नेतृत्व आहे त्यांनी सांगितलं त्या पद्धतीने आपल्याला नुसतं यायला काय हरकत आहे. आपण जर एका बापाची अवलाद असताना, एका माईची अवलाद असताना तर उद्याच्याला येताना इथं कार्यक्रमासाठी अर्धनगर येत आहे, त्यांच्या खात्यात पैसा पडण्यासाठी येत नाही येत. हे आपल्या खिशामध्ये, आपल्या पदरामध्ये काहीतरी पडण्यासाठी यायचंय आपल्याला इथं.
उद्या जे Shere sir, Chavan sir, Surashe sir तथा इथल्या सर्व शिक्षक समन्वयकांनी जे अर्धनग्न आंदोलन सुरू केलं, मी तर म्हणतो आजच आंदोलन हे सुरू झालेले जे माझ्या वतीने मी आजच आंदोलन सुरू करतोय. माझ्या प्रश्नापेक्षा दुसरा कोणताच प्रश्न या आताच्या क्षणी मोठा नाहीये. माझा प्रश्न हा सर्वात मोठा प्रश्न आहे आणि हा प्रश्न जर सोडवायचा असेल तर हरामखोरा सर्वांनी आपल्या इथे येणं लागेल. घरात बसून किती दिवस बायकोच्या हातच्या भाकरी खाणार आहेत? यासाठी जेवढे काय घरात बस काहीतरी हसणार आहेत, हे बी मला माहिती आहे, काही जण हसणार आहेत हरामखोर, पण या हसणाऱ्या हरामखोरांना परत एकदा सांगतो, दिवस आणि वेळ अजूनही निघून गेलेली नाही. बांधवांनो या इथं लढा आणि दुसऱ्याच्या जीवावर जगायचं बंद करा. आतापर्यंत मायबापाच्या जीवावर जगलात, आता बायकोच्या जीवावर जगायले लाजा वाटू द्या थोड्याशा, आणि पुढे चलून लेकराबाळाच्या भविष्यासाठी जगा. पण एक दिवस असा येईल, बाबा तुम्ही काय करता, बाबा तर काम करतात, पण बाबानं खिशात काय आणलं किंवा खिसा संध्याकाळी काय आलं तर खिशात काहीच नसतं. म्हणजे आपल्याला ही परिस्थिती बदलायची असेल, विद्यार्थ्याला आपण त्यांच्या भविष्याची जाणीव करून देतो, पण तुमच्या भविष्याची जाणीव तुम्हालाच होत नाही, हेच मोठा प्रश्न आहे. त्यामुळे बांधवांनो या उद्या 4 वाजता या आपल्या इथं कलेक्टर ऑफिस या ठिकाणी, आपलं जिल्हा परिषद जालना या ठिकाणी आपलं अर्धनग्न आंदोलन, त्या अर्धनग्न आंदोलनामध्ये स्वतःच्या हक्कासाठी, स्वतःच्या हक्काच्या पगारासाठी इथं येणं हे आपल्याला गरजेचं आहे. त्यामुळं मी येणार अशी आज शपथ घ्या. कोणतंही कारण सांगू नका. बिमार सगळेच पडतात, बायकोचं सगळ्याच दुखतंय, प्रत्येकाला शॉपिंगला जायचंय, हे कारण सोडून द्या. या मला माहिती आहे आज आपल्या जे 3750 ही जालना जिल्ह्यातली संख्या आहे. ठीक आहे, बाहेरच्या जिल्ह्यात, बाहेरच्या तालुक्यात, पण जालना तालुक्यात कमीत कमी 1000 जालन्यामध्ये लोक राहत असतील. यापैकी इथं 35, 30, 35 लोक उपस्थित असतात. पैकी या 1000 लोकांपैकी मला माहिती आहे याच्यातले 900 लोक घरी झोपलेले असणार आहेत आता शाळा सुटल्याची. पण बांधवांनो इथं या, आपल्यासाठी या, कोणासाठी येऊ नका आणि आपला प्रश्न इथं येऊन सोडवा, हेच मी या आंदोलनाप्रश्नी आपल्या सर्वांना विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. 100% पगार मिळालाच पाहिजे, पगार मिळालाच पाहिजे, 100% पगार मिळालाच पाहिजे, टप्पावाढ शासन निर्णय.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.